कुबेरांच्या कथांचा खजिना भाग एक. दीपातून जन्मलेली देवता, गुणनिधी ते कुबेर. लोक म्हणतात देव भाव पाहतो, कृती नाही. पण खरंच असं घडतं का? जर चोरीच्या हेतूने पेटवलेला दिवा एखाद्याला धनदेवता बनवू शकतो, तर त्या दीपामागे कोणती कथा दडलेली असेल? ही कथा आहे अज्ञान, दारिद्र्य, दीप आणि दैवी कृपेची. ही कथा आहे कुबेरांच्या खजिन्यातील पहिल्या रत्नाची. पौराणिक काळात एका दुर्गम प्रदेशात अत्यंत गरीब कुटुंबात गुणनिधी नावाचा एक मुलगा जन्माला आला. घर इतकं गरीब होतं की दिवस उजाडला तरी चूल पेटेल की नाही याची खात्री नसे. आईवडिलांच्या डोळ्यात सतत चिंता आणि गुणनिधीच्या पोटात सतत भूक. तो मनाने वाईट नव्हता, पण दारिद्र्य माणसाला विचारांमध्ये कमकुवत करतं. एक दिवस उपासमारीने व्याकुळ झालेला गुणनिधी स्वतःशीच म्हणाला, जर आज आपण काही केलं नाही तर उद्या जगणंच कठीण होईल. त्या रात्री अंधारात त्याच्या पायांनी त्याला भगवान शिवांच्या मंदिराकडे नेलं. मंदिरात प्रचंड शांतता होती. शिवलिंगासमोर ठेवलेली काही रत्ने आणि दागिने अंधुक प्रकाशात चमकत होते. गुणनिधी चोरीच्या हेतूनेच तिथे आला होता, पण अंधारामुळे त्याला काहीच नीट दिसत नव्हतं. त्याने आजूबाजूला पाहिलं आणि मंदिरात पडलेला एक दिवा त्याच्या नजरेस पडला. जर दिवा पेटवला तरच काही दिसेल असा विचार करून त्याने तो दिवा पेटवला. तो दिवा पेटताच मंदिर उजळून निघालं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो दीप शिवलिंगासमोर प्रकाशमान झाला. त्या क्षणी चोरीचा हेतू मागे पडला आणि दीपदान घडून आलं. पुराण सांगतात, त्या क्षणी भगवान शिव प्रसन्न झाले. शिव म्हणाले नाहीत, तू चोरीसाठी आलास. त्यांनी हे पाहिलं की एका अज्ञानात अडकलेल्या जीवाकडून माझ्यासाठी दीप प्रज्वलित झाला आहे. भगवान शिवांनी गुणनिधीला दर्शन दिलं. ते म्हणाले, हे बालका, आज तू हेतूने चुकलास, पण तुझ्या हातून माझ्यासाठी दीप प्रज्वलित झाला आहे. या दीपदानामुळे तुझं अज्ञान जळून जाईल. आणि शिवांनी त्याला वरदान दिलं, पुढील जन्मी तू धनाचा अधिपती होशील, जग तुला कुबेर म्हणून ओळखेल. त्या एका क्षणात एका गरीब मुलाचं दैव बदललं. गुणनिधीच्या आत्म्याने पुढील जन्मी कुबेर म्हणून अवतार घेतला. ही कथा आपल्याला शिकवते, ईश्वर हेतू नाही तर भाव पाहतो. अज्ञानातून झालेली छोटी सत्कृतीसुद्धा जर ईश्वरापर्यंत पोहोचली तर ती संपूर्ण आयुष्याचं रूपांतर करू शकते.